हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने भरली वांगी करत असाल तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या भागातली रेसिपी ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर ही आज आमच्या भागातली Vangyachi bhaji recipe आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहेत वांगी. तर अशा पद्धतीने इथे मी वांगी घेतलेली आहेत, त्याची देठ कापून घेतलेली आहेत, म्हणजे किडकी वगैरे आपण निवडून घ्यायची आहे. तर ही वांगी सगळ्यात अगोदर आपण कट करून घ्यायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण भरून वांगी करण्यासाठी कट करतो त्या पद्धतीने इथे कट लावून घेतलेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला ही घालून ठेवायची आहे. तर वांगी आपण मिठाच्या पाण्यात घालून ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊयात. तर मिक्सर जारमध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, यामध्ये एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत आणि सोबतच यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते बारीक असं किसून घेतलं आहे. साधारण अर्धी वाटी आपल्याला यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. सोबतच कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. या भाजीला तिखटपणा नसतो, परंतु थोडंसं तिखट असलं की भाजी चवदार लागते, त्यामुळे मी इथे तिखटाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे आणि दोन तीनच मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजलेले शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर साधारण दोन चमचे मी यामध्ये कूट घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे मी खारं वांग बनवणार आहे, त्यासाठी आपण हे वाटण तयार केलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेऊयात. गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घेतले आणि एक कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने Vangyachi bhaji तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच छान लागते. याला आमच्या इथे खारं वांग म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. तर कांदा आपला गोल्डन झालेला आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ती घालून घेऊया आणि मिनिटभर आणखी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, खोबरं आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो जाईपर्यंत. नेहमी नेहमी त्याच त्याच वाटणाची भाजी जर करून खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. तर तर इथे आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे टोमॅटो. तर टोमॅटो हे देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला भाजीमध्ये टोमॅटो आवडत असेल तर घाला किंवा नाही घातला तरी चालेल. टोमॅटो घालून झाल्याच्या नंतर हळद आणि मीठ घालून घ्यायचे आणि लगेच वांगी घालून घ्यायचे आणि मिनिटभर छान परतून घ्यायचे. तर हळद, मीठ आणि वांगे घालतानाचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, त्याबद्दल क्षमस्व.
छान परतून घेतल्याच्या नंतर वांगी शिजण्यासाठी आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी घालून घ्यायचे. तर साधारण दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवर लागतात वांगी शिजण्यासाठी. तर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला वांगी शिजवून घ्यायची आहेत. आपण खारं वांग करतोय त्यामुळे यामध्ये मी हळद आणि मीठ या व्यतिरिक्त काहीच वापरलेलं नाही आहे, तरी देखील खूपच टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे आपली वांगी बऱ्यापैकी शिजलेली आहेत आणि इतपत ग्रेव्ही ठीक आहे. तर छान मस्त आपली इथे खाऱ्या Vangyachi bhaji तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूपच टेस्टी लागते. तर आजची ही खाऱ्या वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी Jyoti's Creativity channel पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय.